भारतीय जनता पार्टीचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार युवा नेते विशाल परब यांनी अत्यंत शिस्तबद्ध प्रचार दौरा सुरू ठेवला आहे. आज सावंतवाडी शहरातील प्रत्येक वाडीत जाऊन त्यांनी घराघरात आपला प्रचार केला. या दरम्यान जनतेतून प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान अनेकांनी विशाल परब आम्हाला हक्काचे आमदार हवेत असे बोलून दाखवले. दरम्यान त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर त्यांनी स्वतः माझ्यावर पांडुरंगाचा आशीर्वाद आणि जनता जनार्दनाची साथ असल्यामुळे मी 1001% आमदार होणार आणि आमदार झाल्यावर सावंतवाडी येथील श्री देव विठ्ठल मंदिर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्यावर पांडुरंगाची जी कृपा आहे त्याचे ऋण फेडणार असल्याचे सांगितले.
आज सावंतवाडीची व्हॅल्यू काय आहे अखंड महाराष्ट्राला कळायला लागली आहे, बरोबर आहे? आज महाराष्ट्राला सावंतवाडीची व्हॅल्यू कळायला लागली आहे. आज मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण महिला वर्गात सावंतवाडी मतदारसंघातील तिन्ही तालुक्यामध्ये आपण सावंतवाडीपासून 2 मिनिटं सुरुवात करूया. मी माझ्या आयुष्यात कोणावरही टीका टिप्पणी केली नाही आणि करणारही नाही, परंतु एक महिला म्हणून माझा प्रश्न असा आहे की आपली एखादी गर्भवती महिला जर आपल्या हॉस्पिटलला गेली आणि हॉस्पिटलला ज्यावेळी गर्भवती महिला जाते त्यावेळी 4 ते 5 दिवस थांबते. त्या महिलेची परिस्थिती अशी होते की चारी बाजूला डास असतात, परिस्थिती भयावह आहे. त्या ठिकाणी आज मला असं वाटतं की माझा जन्म त्या हॉस्पिटलमध्ये झाला. आज 20 वर्षांनी 25 वर्षांनी आहे तसा हॉस्पिटल आहे. अजूनही 25 वर्ष असंच हॉस्पिटल आपल्या लोकांना पाहिजे का? ही परिस्थिती बदलली पाहिजे की नाही तुम्ही मला सांगा. जर बदलली पाहिजे तर या ठिकाणी बदल होणं काळाची गरज आहे. विशाल परब आमदार होणं ही काळाची गरज लोकांना वाटते. विशाल परब आमदार होऊन मोठं काहीतरी करणार असं नाही, पण विशाल परब काहीतरी परिवर्तन घडवणार. कारण आज जर या मतदारसंघामध्ये एकच व्यक्ती 15 वर्ष 20 वर्ष येत असेल तर त्यामध्ये काय मजा नाही. आणि आमदार झाल्यानंतर इकडचे स्थानिक लोक आमदार झाल्यानंतर बॅग पॅक करून मुंबईला जातात. असं आजच्या इतिहासामध्ये भविष्यातील लोक तरुण पिढीच्या इतिहासासाठी आज बदल होणं काळाची गरज आहे. मी हात जोडून विनंती करतोय, एक व्यक्ती 500 मतं फिरू शकतो, एक मुलगा 500 मतदान फिरू शकतो. मी कसं ते सांगतो, आजपासून 7 ते 8 दिवस काका या पुढे 7 ते 8 दिवस राहिलेले आहेत. या 8 दिवसामध्ये जर प्रत्येकाने जर ठरवलं की आपल्या पर्समधला मोबाईल काढला, आपल्या पॉकेटमधला मोबाईल काढला आणि विशाल परब या व्यक्तीसाठी, विशाल परब या तरुणासाठी 1-1 रुपयाचा फोन जर आपल्या पाहुणे मंडळींना केला तर एक व्यक्ती 500 जणांना सांगू शकते आणि तुमच्यात ती क्षमता आहे. आपली पाहुणे मंडळी असतील, मित्रमैत्रिणी असतील, तुम्हाला जेवढी क्षमता आहे तेवढी माझ्यासाठी एकच विनंती आहे की आपण सर्वांनी सर्वांना फोन करावा. जर एक व्यक्तीने 500 मतं फिरवली तर मला असं वाटतं की समोरच्या पार्टीचं डिपॉझिट सुद्धा जप्त होईल, एवढी नाराजी आहे या लोकांवरती, बरोबर ना? तरुणांसाठी बेकारी आहे, या मतदारसंघात एकही व्यवसाय नाही आहे. माझी क्षमता आहे, मी एकाच दिवशी 8,500 मुलांना मी नोकरी लावण्याचा उपक्रम मी केला होता, केला की नाही?
ही सर्व मुलं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची होती. पण आज मी सावंतवाडी मतदारसंघावर कॉन्सन्ट्रेट केल्यानंतर मला असं आढळतं की 30,000 ते 25,000 मुलं इथे बेकार आहेत. आपली मुलं दुकानावर बसून आहेत, मोबाईलवर बसून आहेत. ही परिस्थिती बदलण्याची काळाची गरज आहे. हॉस्पिटलची परिस्थिती तीच आहे, बेकारी तीच आहे. जर विशाल परब आमदार 2 मिनिटासाठी बाजूला ठेवा, परत परत तेच जर आले तर ह्या मुलांची काय परिस्थिती होणार बघा तुम्ही. ही सर्व मुलं पुन्हा मोबाईलवर आणि तिथे दुकानावर, गाड्यावर बसून राहतील. हे दुकान जर बंद करायचं असेल तर विशाल परब आमदार होणं काळाची गरज आहे. मला गॅरंटी आहे, 23 तारीखला आपण टीव्ही चालू केला तर टीव्हीवरती पहिला न्यूज चॅनलवर एक काय असेल तर विशाल प्रभाकर परब आमदार अपक्ष सावंतवाडी मतदारसंघ म्हणून ब्रेकिंग न्यूज असेल. पुन्हा टाळ्या मारायला नक्कीच. अजिबात सिरियस होऊ नका, मी एकदम खुश आहे. आम्ही नक्कीच खुश आहोत सर, बरोबर ना पाटील सर? आम्ही एकदम बिंदास्त आहे. आमच्या बाजूने एकच गोष्ट आहे, जनता जनार्दन, माय माऊली, ह्या माझ्या माऊली माझ्या बरोबर आहे. प्रत्येकाने विचारलं की साहब आप किधर जाने वाले हैं, आप चुन के आने के बाद कौन सा पक्ष में जाने वाले हैं? मी त्यांना एकच सांगितलं की आपल्याकडे तुमच्या तोंडामध्ये साखर पडो. कारण मी त्यांना का सांगितलं तर त्यांनी पहिलं वाक्य मला बोलले, आप जीतने के बाद कौन सा पक्ष में जाएंगे. म्हणजे आज पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती आहे की विशाल प्रभाकर परब हे 100% निवडून येणार या मतदारसंघात. त्यामुळे प्रत्येकाला खात्री झालेली आहे, हा तरुण मुलगा निवडून आल्यानंतर इथे परिवर्तन आणि इतिहास घडणार आहे. सावंतवाडी मतदारसंघात इतिहास घडवणार जनता घडवणार, मी घडवणार नाही, जनता घडवणार. आता इथनं पुढे 18 ते 20 मिटिंग आहेत ग्रामीण भागामध्ये. शहरात 4 मिटिंग झाल्या की गावोगावी चौका चौकात लोक वाट बघतायत. आणि बदल घडवणं या लोकांची जबाबदारी आहे. विशाल परब निवडून येणं काळाची गरज आहे, हे लोकांना पटलेलं आहे. परंतु माझ्या तोंडातनं जेव्हा शब्द जातील तेव्हा ते हृदयात जातील आणि त्या ठिकाणी मतदानामध्ये मोठ्या प्रमाणावर रूपांतर होईल, एवढं सांगतो, भाषण आवर्त घेतो. आपण नक्कीच माझ्या इथे दोन शब्द ऐकल्याबद्दल मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त आपलं चिन्ह कोणतं आहे ते तुम्ही मला सांगावं. हा, शेगडी. शेगडी आपण सकाळी चहा पिण्यासाठी चालू करतो आणि झोपताना बंद करतो क्लीन करून. त्यामुळे शेगडी 24 तास पैकी 18 तास आपल्या हातीत असते. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलं, जेव्हा चिन्ह घ्यायचं होतं तर कोणतं घ्यायचं, तर शेगडी घ्यायचं. महिला वर्ग खूप खुश झाले. तरुण वर्गाने ठरवलं की सकाळी चहा मिळतो, त्यामुळे शेगडी फायनल करून टाकली.